नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये ना दोन गोष्टी बघायला मिळतील. पहिला हा व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलू. का तर हा व्हिडिओ ना हा सर्वांसाठी आहे, जे रस्त्यावर निष्काळजीपणे चालतात आणि जे गाडी निष्काळजीपणे चालवतात, दोघांसाठी आहे. पहिला हा व्हिडिओ बघा. मी बोललो ना की कायम आपलं काय असतं, आपल्या इथे कुणालाही वाहतुकीचे नियम माहिती नसतात. आता ह्या मॅडम ज्या चालल्यात, इतक्या रस्त्याच्या मध्ये कोण चालतं का? भले मधी नाही, पण आपल्याला कळायला पाहिजे की आपल्या इथे कोणी कधी कधी कसेही सुसाट जातात, टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो. आणि आता बोललं ना की ज्यांच्याकडे थार आहे त्यांना असं वाटतं की मी जेट विमान घेतलंय. ते त्यांचा तो म्हणजे ते ह्याच आविर्भावात आहेत की आमच्याकडे जेट आहे. साहेब, एक तर ते मोबाईलवर असतील किंवा लक्षच नसणार पुढे. आणि त्या मॅडम पण निष्काळजीपणे रस्त्यावर खुशाल चालल्यात. कधीही रस्त्यावर चालताना कुठलीही एक बाजू पकडली पाहिजे, साधारण लेफ्टच असायला हवी, एकदम रस्त्याच्या बाजूला. कारण कित्येक असं काय होतं, काही गाड्या राईटला चालतात, तर काही असे महाभाग आहेत ना, इतकी त्यांना घाई असते की ते लेफ्टने ओव्हरटेक करतात आणि त्यावेळेला तुम्ही लेफ्टने चालत असता. साधारण तुम्हाला थोडा जरी धक्का लागला ना, आपण निष्काळजीपणे चाललेलो असतो, म्हणजे आरामशीर चाललेलो असतो, पटकन आपण पडतो तोंडावर, काही हातपाय काही तुटू शकतं. आणि ह्या मॅडम तर रस्त्यावर चाललेत. दोघांचा निष्काळजीपणा आहे, त्या मॅडमचा आणि जो चालवणार आहे गाडी त्यांचा पण. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.